आज मौजे देगाव येथे या हैद्राबाद मुक्ती संग्रामाचा झेंडावंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आम्ही खरं तर निजामशाहीमध्ये होतो, पण निजामशाहीतून मुक्त करण्यासाठी म्हणून ज्या लोकांनी प्रयत्न केले त्यामध्ये असणारे हे आमच्या देगावचे प्रमुख असणारे विजू यांचे वडील जनार्दन आबा पाटील यांनी या पंचक्रोशीतल्या या हैद्राबाद स्टेटमध्ये असणाऱ्या अनेक गावच्या लोकांना एकत्र करून निजामशहाच्या विरोधात लढा द्यायचं काम केलं. अशा या पवित्र भूमीमध्ये आज झेंडावंदनाचं, मुक्ती संग्रामाचा झेंडावंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं तर ज्या हुतात्म्यांनी आमच्यासाठी प्रयत्न केला, ज्यांनी आमच्या लेकरा बाळांना त्या हैदराबादसारख्या जुलमी राजवटीतून मुक्त करून स्वतंत्र हिंदुस्थानमध्ये, स्वतंत्र भारतामध्ये आम्हाला सामील करण्यासाठी प्रयत्न केला, त्यांना आदरांजली व्हायसाठी म्हणून आम्ही सगळेजण एकत्र जमा झालो होतो. आणि त्याचं सगळं श्रेय या गावच्या असणाऱ्या त्या विजयकुमार जनार्दन पाटील यांना जातं, एवढंच मी सांगू इच्छितो.
आणि
आज हैद्राबाद मुक्ती संग्राममधील अतिशय मोलाची आणि ऐतिहासिक भूमिका बजावलेल्या देगाव वाळूज गावातील राजकुमार पाटील यांच्या कुटुंबियांच्या या मुक्तीसंग्रामाच्या कार्यक्रमाला सगळी मंडळी उपस्थित होती. मागच्या अनेक वर्षांपासून सोलापूर जिल्ह्यात असूनही या 16 गावांचा हैद्राबाद मुक्तीसंग्रामाचा कार्यक्रम, झेंडावंदन आणि सर्व शासकीय इतमामातले परंतु खाजगी कार्यक्रम हे पाटील कुटुंब मागच्या अनेक वर्षापासून करत आलं आहे. खऱ्या अर्थानं हा जो स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा आहे, या हैद्राबाद मुक्तीसंग्रामाचा वारसा आहे आणि त्या वारशाच्या अनुषंगानं ज्या इतिहासातले पराक्रम आहेत, इतिहासातला संघर्ष आहे आणि इतिहासातल्या ज्या घडामोडी आहेत त्या सगळ्या ताज्या करून आमच्यासारख्या सगळ्या तरुणांना, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या तरुणांना प्रेरणा देण्याचं काम हे पाटील कुटुंब करत आहे. या पंचक्रोशीतली सगळी मंडळी ही जी 16 गावं रेकॉर्डनुसार आणि प्रत्यक्षातली जी 14 गावं आहेत ती गावं करतायत. अतिशय आनंदाच्या आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आजचा हा हैद्राबाद मुक्तीसंग्रामाचा कार्यक्रम देगावमध्ये पार पडला आहे. मोहोळ तहसील ऑफिसचे नायब तहसीलदार श्री सुधाकर दहिंजे साहेब असतील, पोलीस प्रभारी घोरपडे साहेब असतील, आम्ही सर्व उपस्थित मंडळी असेल, या पंचक्रोशीतले सगळे मंडळी असेल, ह्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडला आहे. आम्ही या हैद्राबाद मुक्तीसंग्रामामध्ये त्या ठिकाणी हुतात्म्य प्राप्त झालेल्या सर्व हुतात्म्यांना विनम्र अभिवादनही केलं आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत या मोहोळ तालुक्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या 58 गावांच्या या हैदराबाद मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम हा शासकीय इतमामामध्ये आणि शासकीय सर्व विधीनुसारच पार पडावा अशा प्रकारची मागणी करणार आहे. आणि आम्हाला आशा आहे की आम्ही इतक्या चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्या सहकार्यानं प्रयत्न करू की पुढच्या वर्षीचा 2026चा हैदराबाद मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम हा सरकारनं या सोलापूर जिल्ह्यामधील 58 गावांमध्ये आणि मोहोळ तालुक्यातील 16 गावांमध्ये शासकीय इतमामात साजरा करावा असं आवाहन आम्ही केलं आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा 100% करू.